अजितदादा वेळेवर आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली.
शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन बुधवारी मुंबईत पार पडला. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यादरम्यान रामदास कदम यांनी लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या पराभवाचं खापर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार गटावर फोडण्याचा प्रयत्न केला. अजितदादा थोडे दिवस महायुतीत आले नसते तर चाललं असतं, असं रामदास कदम यांनी म्हटलं.
मागून आलेले आपले दादा तर थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं.
त्यांच्या या विधानामुळे अजित पवार गटानं नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी रामदास कदम यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देत टीका केली आहे. या संदर्भात अमोल मिटकरी यांनी एक ट्विट केलंय. यामध्ये त्यांनी म्हटलंय की रामदास कदमजी, आपण जोरात बोललात. मागून आलेले अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं. माहितीसाठी सांगतोय, ते वेळेत आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. उशिरा आले असते तर हिमालयात जप करायला जावं लागलं असतं. दादांची कृपा म्हणून तुम्ही वाचलात हे विसरू नका, असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय.
कालच्या शिवसेनेच्या मेळाव्यात शिंदे साहेबांच्या भाषणापूर्वी रामदास कदम साहेबांनी जे भाष्य केलं त्यांना एकच सांगतो, अजितदादा वेळेवर आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. दादा जर आले नसते तर तुम्हाला कमंडलू घेऊन हिमालयात गोसावी म्हणून फिरावं लागलं असतं. त्यामुळं रामदास कदम साहेब, आपण आपला आवाका पाहून बोलावं.
अमोल मिटकरींच्या या टीकेला आता रामदास कदम आणि शिंदे गटाचे नेते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान रामदास कदम यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात जोरदार शाब्दिक फटकेबाजी केली होती. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीवेळी काही जागांवर महायुतीतील गोंधळामुळे उमेदवार जाहीर होऊ शकला नाही त्याबाबत नाराजी व्यक्त केली. अजित पवारांनी सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे आमच्या आमदारांना मंत्रिपदापासून दूर राहावं लागलं. त्यावेळी शिंदे गटाच्या आमदारांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. अजित पवार थोडे दिवस आले नसते तरीही चाललं असतं, असं रामदास कदम हे देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून म्हणाले. तसंच एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केल्याबाबत त्यांनी आभारही मानले. मात्र अजित पवार महायुतीत आल्यानं महायुतीतील नाराजी त्यांनी अशा पद्धतीनं बोलून दाखवली आहे. त्यामुळे आता यावर अजित पवार काय बोलणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.